भुसावळला शिवसेनेतर्फे काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांचा निषेध. मुंबई हल्ल्यातील शहीद हेमंत करकरे यांच्याबद्दल केले बेथल वक्तव्य. महाराष्ट्रातील काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मुंबई येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेले पोलीस अधिकारी हेमंत करकरे हे पाकिस्तानचा आतंकवादी अजमल कसाबच्या हल्ल्यात शहीद झाले नसून पोलिसांच्या गोळीबारात त्यांचा मृत्यू झाला असल्याचे बेथल वक्तव्य वडेट्टीवार यांनी केले. या वक्तव्याचा भुसावळ तालुका शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध सात मे मंगळवारी करण्यात आला आहे. या घटनेला बरेच वर्ष उलटून गेल्यावर राज्यातील काँग्रेस नेत्याच्या विधानामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या. या विधानाचा भुसावळ तालुका शिवसेनेच्या वतीने मंगळवारी दुपारी शहरातील गांधी पुतळा या भागात जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर यांच्या मार्गदर्शनाने शिवसेनेतर्फे वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून जाहीर निषेध करण्यात आला. वडेट्टीवार यांनी त्यांचे हे विधान मागे घेण्यात यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. यावेळी भुसावळ तालुका विधानसभा प्रमुख संतोष माळी, महिला जिल्हा संघटिका नंदा निकम, शहर प्रमुख पवन नाले, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश निकम, अल्पसंख्याक आघाडीचे उपजिल्हा प्रमुख हमीद पठाण, युवा सेना युवा जिल्हाधिकारी पवन भोळे, शहर संघटक सोनी ठाकूर, शहर सुरेश धंडोरे, उपशहर संघटक सौरभ पवार, विभाग प्रमुख किरण महले, वैशाली विस्पुते, आकाश निकम, सुनंदा बगाडे, इंदुबाई सोनवणे, मंजुलाबाई महाजन, ममता नरवाडे, ज्योती तायडे आदी शिवसेवक यावेळी उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
वडेट्टीवार यांनी हे बेताल वक्तव्य मागे माघार घ्यावी आणि त्यांचा आम्ही शिवसेनेच्या वतीने वरणगाव भुसावळ तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतोय. जय भवानी!
जय शिवाजी!
वडेट्टीवाराचा करायचा काय?
खाली डोकं वरती पाय.
वडेट्टीवार मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.